स्वराज्य टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी आणि संघटनेचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशा रविकांत तुपकर यांच्यातील राजकीय मतभेद गेल्यानंतर शिवार अर्थात लोकसभेची उमेदवारी आणि त्यातून चालणारे पक्षाचे या विषयावरून दोघांमधील अंतर आणखीनच रुंदावले आहे यामध्ये नुकतेच राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून तुपकरांची हकलपट्टी करण्यात आली आहे दरम्यान राजू शेट्टींवर तुपकरांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोपही केले होते मात्र शेट्टींनी आजपर्यंत या आरोपांवर उत्तर दिले नाही मात्र बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात त्यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आणि त्याच प्रतिक्रियावर रविकांत तुपकरांनी प्रतिक्रिया दिली लोकसभा निवडणुकीनंतर रविकांत तुपकरांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला त्यानंतर तुपकरांनी राजू शेट्टींवर अनेक आरोपही केले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं प्रमुख आक्रमक चेहरा म्हणून ओळख असलेले रविकांत तुपकर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात भूमिका घेतली होती राजू शेट्टी यांनी शब्द देऊनही अनेक वेळा मला बुलढाण्याची जागा मिळू शकलेली नाही असा आरोप तुपकर यांनी केला होता शेट्टींनी दोन हजार चौदा मध्ये भाजप सोबत युती केली त्यावेळी बंडखोरी करू नका असे सांगितले त्यानंतर राजू शेट्टींनी शेट्टी एकोणीस मध्ये लोकसभेची तयारी करायला सांगितले मात्र जागा न सुटल्यानं पुन्हा थांबायला सांगितलं त्यावेळी मला आमदारकीचा शब्द दिला होता प्रत्येक वेळी शेतकऱ्यांची चळवळ टिकली पाहिजे म्हणून मी माघार घेतली असे रविकांत तुपकर यांनी म्हटले होते तुपकरांच्या या आरोपांवर राजू शेट्टींनी मात्र अद्यापही उत्तर दिले नव्हते मात्र ते बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलताना मी अशा किरकोळ आरोपांना भीक घालत नाही माझे कार्यकर्ते उत्तर देतील असे शेट्टींनी सांगितले आपल्या दोघात असं काय बी नसलं त्याचे कारण काय असं विचारलं असता तुम्ही तुपकरांनाच विचारा असंही त्यांनी सांगितले रविकांत तुपकरांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना आपल्याकडून कुठली प्रतिक्रिया येत नाही काय तथ्य आहे त्यांच्या अशा किरकोळ आरोपांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील मी देण्याची आवश्यकता नाही रविकांत तुपकर आरोपांना ते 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 मी बे घालत नाही त्याच्याकडे लक्ष देत नाही इतके वर्ष ते तुमच्या सोबत राहिले आणि काय अचानक झाले की ते, ते, ते या प्रश्नावर तेच प्रकाश टाकू शकतील त्यांनाच विचारा थँक्यू शेट्टी यांच्या प्रतिक्रियेवर तुपकर यांना प्रतिक्रिया मागितली असता ते म्हणाले की ज्यांचे लोकसभेत निवडणुकीमध्ये डिपॉझिट गेलं शेतकऱ्यांनी ज्यांना अशा लोकांना मी गांभीर्याने घेत नाही त्यांच्या वक्तव्याला ना मी घेत नाही माझे कार्यकर्ते त्यांना उत्तर देतील लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांचं डिपॉझिट गेलं शेतकऱ्यांनी ज्यांना घरी बसवलं अशा लोकांना मी पण गांभीर्याने घेत नाही आणि त्यांच्या वक्तव्याना मी पण सिरियस घेत नाही त्यांचे काही आरोप असतील माझ्यावर तर मी नाही माझे कार्यकर्ते त्याला उत्तर देतील बुडाणा जिल्ह्यात पाहण्यासाठी तुम्ही निर्भीळ स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य